तर या करताना विधी म्हणजे पहा काय सांगा, विधी म्हणजे मूळ शब्द असा आहे, विधियुक्त लग्न, विधियुक्त पूजा, विधियुक्त कार्य करणे याला डरच नाही. आणि त्याचप्रमाणे ही विधी म्हटला याला, ज्याच्या मुखी विधी जाना तोच खरा पुण्यवान. एवढा शब्द बाबांनी आत्राम लावलाय की बाबांनी तोंडाने हे कवित्व नाही केलं की तिचं महत्व सांगून राहिलं तुम्हाला. की कवित्व नाही केलं की बाबा असे वर गेले खाली आले, हे कवित्व नाही, त्या विधीचा महिमा वर्णन केला एवढ्याच कडव्यात की ज्याच्या मुखी विधी जाना तोच खरा पुण्यवान. तर त्या विधीचं वर्णन केलंय बाबाला की ज्याच्या मुखात असेल त्याचं वर्णन होणार नाही. मरणप्रायण झालेले लोक या विधीने फटकन सजीव होतात. आणखी कोणता अनुभव पाहिजे तुम्हाला?